महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच नेत्यांचे, सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच नेत्यांचे असे वार आणि प्रतिवार होत राहणार आहेत. आपण ते सगळं पाहणार आहोत ‘प्रहार’ या आमच्या विशेष सेगमेंटमध्ये. ‘प्रहार’ या आमच्या विशेष सेगमेंटमध्ये आपण पाहणार आहोत निवडणुकीची रणधुमाळी, नेत्यांनी एकमेकांवर केलेला वार आणि प्रतिवार, शाब्दिक चकमकींना जणू युद्धाची धार आल्याचं स्वरूप सध्या निवडणुकांच्या व्यासपीठांवर आपण सगळे पाहतोय. हेच शब्दांचे वार, नेत्यांनी एकमेकांवर केलेले प्रहार आणि निवडणुकीतल्या चुकीच्या गोष्टींवर IBN लोकमतचा प्रहार. पाहूया ‘प्रहार’ हे विशेष सेगमेंट. आजची राजकीय सकाळ झाली ती मुख्यमंत्र्यांच्या झेडपी प्रचार सभेनं. मुख्यमंत्र्यांनी आज झेडपीच्या प्रचाराचा नारळ फोडला. विशेष बाब म्हणजे ज्या महसूल मंत्र्यांना बेकायदेशीर जमीन व्यवहार प्रकरणी घरी जावं लागलं त्याच एकनाथ खडसेंच्या जिल्ह्यातून त्यांनी झेडपीच्या प्रचाराला सुरुवात केली. यावेळी एकनाथ खडसेही व्यासपीठावर उपस्थित होते आणि या प्रचार सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेला प्रहार तितकाच सूचक होता.
आजकाल काही लोक मी किती पाणी पितो हे देखील मोजतात. जे मी किती पाणी पितो मोजतात त्यांना पाणी पाजल्याशिवाय मी सोडणार नाही.
मुख्यमंत्र्यांच्या जळगाव सभेपाठोपाठ आज राजकीय चर्चेचा विषय होता तो म्हणजे धनंजय मुंडेंच्या विधानाचा. भाजप आणि काँग्रेसनं मॅच फिक्सिंग केल्याचा घणाघाती प्रहार केलाय राष्ट्रवादी काँग्रेसचे मातब्बर नेते धनंजय मुंडे यांनी. जाहीर सभेमध्ये धनंजय मुंडेंनी केलेलं राजकीय वस्त्रहरण राजकारणाचे पदर उलगडणारं होतं.
काँग्रेसला मदत होण्यासाठी उमेदवार दिला. म्हणजे जी फिक्सिंग मुंबईत आहे काँग्रेसची आणि भाजपची, काँग्रेस का हात भाजप के साथ, भाजप का कमल काँग्रेस के हाथ में, हे काय चाललंय?
धनंजय मुंडेंनी भाजपवर मॅच फिक्सिंगचा आरोप केला. विरोधकांनी केलेला आरोप समजू शकतो, पण भाजप सोबत असलेल्या आरपीआयनंही म्हणजेच मित्रानं पाठीत खंजीर खुपसल्याची भावना व्यक्त केली आहे. सांगता येईना आणि भांडताही येईना अशी अवस्था आठवलेंची झाली आहे. म्हणूनच जिथे जिथे भाजपबरोबर युती झाली नाही किंवा भाजपनं विश्वासघात केलाय तिथे रिपाईचे झेंडे लावू नये असा मैत्रीपूर्ण प्रहार आठवलेंनी भाजपवर केलाय.
तुमच्या पक्षाचं सिम्बॉल, बीजेपीचं सिम्बॉल घ्यायचं नाही अशा पद्धतीचा ठराव माझ्या पक्षाने घेतलेला आहे.
ये कितनी तेज बोल रही है यार.
ज्या ठिकाणी युती असेल त्या ठिकाणी माझा फोटो वापरला पाहिजे. ज्या ठिकाणी युती नसेल त्या ठिकाणी माझा फोटो वापरण्याचा प्रश्नच येत नाही आहे.
निवडणुकांचा हा सगळा काळ आहे, त्यामुळे सगळेच राजकारणी एकमेकांवर प्रहार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेना भाजपच्या सावळ्या गोंधळावर अजित पवार यांनी शाब्दिक वार केलाय. शिवसेनेनं पाठिंबा काढला तर भाजप सरकार गडगडून जाईल असा प्रहार पवारांनी केला. बारामतीच्या कन्हेरीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते.
आज शिवसेनेने पाठिंबा काढून घेतला तर जवळपास 150 आमदार त्यांच्या विरोधामध्ये जातात. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष त्यांचेही 3 आमदार आहेत आणि डावे जे कधीच भाजप शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षाला मदत न करणारे, अशी आमची सगळ्यांची संख्या 150 आणि त्यांची संख्या 138. 138 आणि 150 कसं सरकार टिकायचं?
अजितदादांवर प्रतिप्रहार करणार नाहीत ते मुख्यमंत्री कसले? मुख्यमंत्र्यांनी प्रतिप्रहार केला आणि तोही अजितदादांच्या राजकीय ताकद असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन. अजित पवार एवढे पॉवरफुल नेते होते तर मग त्यांना अनधिकृत बांधकामाबाबत निर्णय का घेता आला नाही, असा परखड सवाल मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना जाहीर सभेमध्ये विचारला.
त्यानंतर जनता पार्टीचा पक्षप्रवेश महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस.
खरं म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं, जगताप साहेब, आपले दादा तर किती पॉवरफुल होते हो, किती ताकदवर होते. जुन्या सरकारमध्ये त्यांचंच चालायचं. पण जुन्या सरकारनं काय केलं? जुन्या सरकारनं ही अतिक्रमणं नियमित करण्याकरता पॉलिसी तर तयार केलीच नाही, पण अनधिकृत बांधकाम हे जो बांधून निघून गेला त्याला तर पैसा मिळाला, पण त्याला जो राहायला गेला त्याच्याकडनं मात्र शास्तीकर वसूल करण्याचा निर्णय केला. आणि शास्तीकर म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्ही ऐकलं होतं की जुन्या काळामध्ये जिझियाचा कर होता, जुन्या काळामध्ये सावकाराचा कर होता, जुन्या काळामध्ये सुलतानाचा कर होता. सुलतानाचा, सावकाराचा आणि जिझिया कर हा देखील लादेल अशा प्रकारचा शास्ती कर या पिंपरी चिंचवड सहित महाराष्ट्रावर लादण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातल्या सरकारनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी केलं.
युद्धभूमीच्या निवडणुकीच्या या युद्धभूमीवर एकमेकांना प्रहार करताना प्राणीशास्त्र सुद्धा मागे नाही. या आधी सुद्धा आपण एकमेकांना प्राण्यांच्या उपमा देताना नेते पाहिलेले आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांची तुलना थेट कागदी वाघांशी केली आहे आणि संदर्भ होता सत्तेतल्या सहभागाचा.
बाळासाहेब ठाकरेंचे गुण जर उद्धव ठाकरेंच्या मध्ये असतील आणि तोच ताठपणा आणि कणखरपणा उद्धव ठाकरेंच्यात असेल तर हा शिवसेनेचा वाघ पाठिंबा 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजता काढून घेईल. जर हा कागदी वाघ असेल तर मात्र पाठिंबा काढून घेणार नाही.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि परिवहन मंत्री यांनी जयंत पाटील हेच सत्तेत सहभागी होण्यासाठी कसे आसुसलेले आहेत हे सांगत जयंत पाटलांवर प्रतिप्रहार केला.
मला वाटते काय आहे की स्वतःच भाजपच्या वाटेवर आहेत अशा प्रकारची त्यांच्याबद्दलची जी भूमिका जाहीर झालेली आहे जयंत पाटलांच्या बाबतीत, आणि म्हणून त्यांच्या कारखान्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना ते घेऊन गेले होते, सर्व सांगत होते आम्ही कशी प्रगती केली आहे. आता जयंत पाटलांना हे सांगायची गरज काय? वडिलांच्या पुण्याईवर आज जे सगळं उपलब्ध आहे त्यांच्या, कारण जयंत पाटील हे महाराष्ट्रात कधीच नव्हते, ते इंग्लंडमध्ये होते, तिथे शिकले, तिथे मोठे झाले, त्यांच्या महाराष्ट्राच्या मातीशी संबंधच आला नाही. उच्च शिक्षित म्हणून ते वडिलांच्या पुण्याईवर, वडिलांनी सगळं उभं केलेलं आहे त्याच्या पुण्यावर ते आहेत. आणि मग शरद पवारच्या मेहरबानी, आता त्यांना असं वाटायला लागलं की शरद पवारांचं काय ते भविष्यात खरं नाही राष्ट्रवादीचं, तेव्हा त्यांना हे जे वाटतंय ते त्या आमच्या नावाने आपल्या लोकांना आपल्या भावना व्यक्त करतायत.
राज्यातले प्रहार आपण पाहिले, दिल्लीतही हेच पडघम आपल्याला पाहायला मिळाले. नरेंद्र मोदींनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर केलेल्या टीकेचा राहुल गांधींनी चांगला समाचार घेतला. त्याचवेळी मोदींच्या धोरणांमुळे सर्वसामान्यांना कशा प्रकारे अडचणींचा सामना करावा लागतोय याचाही राहुल गांधींनी पाढा वाचला. यावेळी नकला करत राहुल गांधींनी मोदींवर केलेला मजेशीर प्रहार पाहूयात.
मजदूरों, आपके जेब में ईमानदारी का जो पैसा है, आपके खून पसीने का जो पैसा है, वो पैसा अब कागज है, कागज. हा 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 हा. हंसते हुए हमारा प्रधानमंत्री कहता है, हिंदुस्तान के लोगों, तुम्हारे जेब में जो पैसा है वो कागज है. हा हा, कमाल की बात.
पंतप्रधान नरेंद्र मोदींवर कोणी टीका केली आणि त्यावर प्रतिप्रहार करायला पुढे येणार नाहीत ते अमित शहा कसले? अमित शहा यांनी काँग्रेसवर तिखट प्रहार केलेत. काही जुन्या गोष्टींची आठवण करत जुने हिशोब जणू आता चुकते होत आहेत याची जाणीव त्यांनी काँग्रेसला करून दिली आहे.
और कांग्रेसी कहते हैं प्रधानमंत्री ने ऐसा नहीं बोलना चाहिए था। भाई, आप आपका गरेबान देख लीजिए, आप क्या क्या बोले हैं। कुछ दिन पहले आपके लोकसभा में नेता बोले, क्या शब्द प्रयोग किया? राहुल बाबा, आपकी माताजी ने मोदी जी के पास लिए क्या शब्द प्रयोग किया था, वो याद करिए, वो याद करिए।
‘प्रहार’ या आमच्या स्पेशल सेगमेंटमधले हे प्रहार नेत्यांचे आणि त्याला नेत्यांमधनंच येणारे प्रतिप्रहार, या सगळ्या घडामोडी आपण आमच्या इतर बुलेटिन्समध्ये सुद्धा पाहू शकणार आहात. आत्ता ‘प्रहार’ या सेगमेंटमध्ये इथेच थांबतोय. अजून काही महत्त्वाच्या घडामोडींसाठी काही क्षणात भेटूया.